डोरेमॉन.
ब्लॉग नाही.
एवढा मोठा.
हा का? बापरे, कोणी आणला रे किट्टू?
कोणी आणलं रे किती आता?
पप्पाने.
आवडला तुला?
हवाला.
बल चल आता.
मग याला हे काय लावलं याच्या डोळ्याला?
कुठले डोळे मग थोडं थोडं.
आणि चल मग, चल खाली ये, चल.
थोडासा फुटला.
बलून टेप लावला बाबाने.
चल चल चल, आता पटापट खाऊन घे.
तूप लावून चपाती बनवलेली आहे आणि गुळामध्ये थोडं पाणी टाकलं, थोडं त्याला उकळी येऊ दिली मग.
पाणी? हा.
हा, गुळाला थोडं पाणी टाकलं, उकळे गुळामध्ये पाणी टाकलं आणि उकळे येऊ दिलं आणि त्याच्यामध्ये थोडं काजू बदाम 1.5 चमचा टाकलाय, काजू आणि बदामची पेस्ट आणि दूध टाकलेलं आहे, वरतून डबल तूप टाकलेलं आहे.
पाणी येऊ दिला, गुळाला पाणी येऊ दिलं. हा.
म्हणजे एकदम असं कोकणच खावं ते तसं वाले बरे, कारण लय नाटके करतो जास्त जास्त जाडवाला असले.
मिक्सर मधून काढून दिलं का?
नाही, मिक्सर नाही, हाताने चुरले. नंतर ड्रॅगन फ्रूट काय ना अजून, ड्रॅगन फ्रूट काय गोडवालं,
ए बापरे, खोकला लागला याला. तर बा नाही, आता तो दूध चपाती खाणार आहे, है ना किट्टू?
नाही.
त्याच्यामध्ये गोड काहीच नाही, फक्त गुळ आहे.
त्याला खूप आवडतं माहिती का दूध चपाती.
हा का नाही माझं बाळ गोड आहे.
हा, आता खाऊन दाखवून बघतो ऑडियन्सला.
एका बोलाला.
आणि किट्टू,
आमच्या किट्टूचा माहितीये का 10 दिवस झाले ब्लॉग नाही. किती दिवस झाले पिल्लू?
किट्टू आता नाही का
10 दिवस जाय कुल्ला नाही गेला.
स्कूलला नाही गेला? याच्या पहिले गेला होता का तू? 2 वर्ष झाले स्कूल सोडली, 1 वर्ष झालं, सॉरी.
चल ना.
जायचं?
आता तुम्हाला बघा कसं खाऊन दाखवतोय ते.
चल पहिले
हा, थंड झालं मग.
लॉक बंद काय?
जेवण करून घे. हा, बंद करू काय आले? बंद नाही, खाऊन दाखव ना एक घास पहिले, कसं झालं ते सांग ना सगळ्यांना,
ऑनलाईनला ते बघू दे.
ऑडियन्सला बघू दे ना. मग बंद केल्यावर कसं काय दिसेल?
बात तो सही है.
एक घास खाऊन दाखव आणि रिव्ह्यू दे कसं झालं ते. हा, ए किट्टूची रिव्ह्यू घे ग मायरा, किट्टूची रिव्ह्यू घे.
हा हा, ते त्याच्या हाताने बघाच खाऊन दाखव.
तू नको खाऊ एकटी,
बाई मी नाही खाते, मी फुकून देते त्याला, गरम येते
त्याला दे किट्टूला, है ना किट्टू? किट्टूसाठी बनवलं तर त्यालाच पाहिजे ते, तू कशाला खाती मग?
मग मी नाही खाते. किती त्याचं. आ कशी झालं मला सांग, कशी झालं? छान आहे हो.
कसं आहे, कसं झालंय सांग ना.
आणि एवढं सगळं फिनिश करणार, अर्ध ठेवून दिलं आहे दुपारसाठी, म्हणजे एकच नाही खाऊ घालत मी त्याला, एकच नाही खाऊ घालत त्याला मी, खाऊ घालत
एवढं फिनिश करणार किट्टू? किट्टू फिनिश करणार आहे का नाही त्याचं सांग.
फिनिश करणार आहे.
हा चला, फिनिश झाल्यानंतर आपण भेटूया. चल किट्टू, तुला आता हे दिलंस.
किट्टू दादा अभ्यास करत करत खाय पिल्लू. हा, तुम्ही पेन्सिल दिली नाही का मग?
नाही खाला.
हे अभ्यास काय करतोय तुम्हाला सांग?
नाही दे.
किट्टू दादा अभ्यास करत करत खाणार आहे.
पेन्सिल का पेन्सिल लागली त्याला वाटते.
नाही.
बापरे,
नाही नाही, गेलं गेलं.
हा ना, पेन्सिलचा लागला वर खंडा.
काय काय
हा मग रोल लावलेला आहे, टमाटा सॉस लावलेला आहे त्याला. सकाळी मटकीची भाजी आवडली तुला? कशी केली होती? छान होती.
नाही.
छान नव्हती
गाडा गाडा
किट्टू, छान होती रे, मला तर लय आवडली रे किट्टू.
चांगली केली होती का हो?
हा एकदम भारी, मला तर खूप आवडली.
पण तुम्हाला कॉफी दिली करून आणि मला काहीच नाही, चहाच नाही पिली मी.
मग बरोबर आपल्या दोघांना पण.
रीलच्या नादामध्ये रील बिल काढली मस्त माझी रील जाऊन बघा.
मैं तेरे प्यार में
मैं तेरे प्यार में
I gonna love in.
हा चला.
गाय थाल बघा.
थार काढली. हा हे बघा, थार काढली.
त्या भाऊ इकडे पहा ना, इकडे पेन्सिलच वर खड्डा आहे काय?
किट्टू दादा काय? हा जाऊ दे, पेन्सिलचा असेल.
हा चहा ठेवते.
चहा ठेव जाय.
तुम्ही ठेवता का? मी आवडते ना घरातला पसारा, किचन आवर नाही मला.
नको नको, तूच ठेव ना तुझ्या हाताचं. बरं ठीक आहे, मी ठेवतो. चल.
चहा ठेवा मग. नाही नाही ठेवते मी.
जा मग ठेव मग.
तुम्हाला प्यायची का चहा?
पेईल ना, तू बनवले तर का ना.
पिणार आहे का
अगं पेईल ना,
कॉफी बिरी ना आता?
मग नको देऊ, तुझी इच्छा. द्यायचं तर दे, नाही द्यायचं तर नको.
म्हणजे तुम्हाला प्यायची आहे?
नाही प्यायची आहे,
काही विचार कर.
प्यायची
नाही
<laughs>
आहे?
प्यायची आहे.
तू का पितो? दूध पितो का चहा पितो? आमचं बाळ लय मस्त अभ्यास करायला लागलं रोज, माहितीये का? ड्रॉइंग बिंग सगळंच त्यांना आतापर्यंत माहिती का? हे 5 मी त्याला रोज शिकवत असते, 5 काढ, 5 हे कर. पसरा किती काय चालतोय, लहान आहे तो, घरात त्यालाच चालतोय हाय आणि पण तो अभ्यास करतोय.
आणि एकच बाकी आहे, एकच.
<laughs> आता पा तिथून चार्जर काढून आणलंय बॉक्स, मग आईच्या रूम मधून आणलंय पावडरचा. काय एकदाच करतोय पसारा, नंतर काय एकदा डबल आवडते मी डबल पसारा करतोय ते, कारण मी पुरा एकदाच पसारा करतोय त्याला मोठा. असं काय मग लँग्वेज कळणार आहे लोक काय बोलले मी ते समजणार नाही इकडं.
नाही समज समज. तू फक्त उठून फक्त चहा कर.
अरे काय
अरे काय हे पा, आता पा इकडे उलट होतं तर सरळ केलं.
हे बघ,
इकडे पा, हे पा 5 5.
हे पकड. अरे बापरे, पाय काढ चल.
बापरे, सकाळी बघितलं का आईच्या रूम मध्ये हे चालू होतं. इकडे बघा ना, जेवण करत होता आणि बोलतोय मम्मी मला एक ग्लास भरून आण पाण्याचा.
काय? हा
मला उठ तिथून बेडवर आणि किचन मध्ये मी ग्लास भरून ठेवलं, भरेले लवकर घ्यायला.
हा,
नाही तू आण, मी एवढं बेडवर बसेल इकडे आईच्या रूम मध्ये, असं बोलत होता मला.
काय रे, तुला उठता नाही?
पाय दुखत होते ना.
पाय दुखत होते का त्याचे?
आणि थोडस बोलला का म्हणतोय बाई वयस कर ना, मग तोंड दुखतंय ना असं म्हणतोय. हे असं करतोय मला.
मग त्याचं तोंड दुखत असेल. काल घसा बसला होता ना त्याचा, खासून खासून.
आज आवाज बंद बसलेला आहे त्याचा गोड खाऊ खाऊ. त्याचं थम्सअप बिन्सअप आईस्क्रीम सगळं बंद केलं.
सगळं बंद केलेलं आहे.
तर दूध चपाती सकाळी मी त्याला देते, म्हणजे आमच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे त्याला मी काय देते सकाळी. रोज रोज दूध चपाती नाही देत, काजू बदाम टाकलेले त्याच्यामध्ये मिक्स केलेले मी एक काजू बदामची रेसिपीमध्ये <laughs> सॉरी, त्याच्यासाठी नाही का ड्रायफ्रूट मी एका डब्यामध्ये मिक्सरनं मिक्स करून घेतलेले.
थांब मी बोलतो.
हा
याने काय केलेलं आहे माहिती का? ड्रायफ्रूट नाही का असं आहे.
तुम्ही दिसत नाहीये, इकडून या, लाईट कडून या.
हा थांबा,
हा
हे बघ,
याने काय केलेलं आहे माहिती का? तर काजू बदाम याची पेस्ट काढून ठेवलेली, बस एवढं सांगायचं होतं तिला. आता परत बोल.
<laughs> यालाच लय टाइम लागते का?
अरे हे बघ, हे बघ, अरे हे बघ,
तोंड दुखू राहिले मग बोल बोल.
अर्धा तास घेतला तू ड्रायफ्रूट
मला नाही पता.
मिक्सर मधून काढलेले आहेत आणि ते बरणीमध्ये.
त्या पा ड्रायफ्रूट ना मी मिक्सर मधून काढलेले आहे, कारण ते तसे खात नाही.
हा
आपण त्याला हातामध्ये दिले 2-3 वेळेस, ते मम्मीने भिजून पण दिले त्याला, पण ते लय नाटके करतो, तोंडात एका एका तोंडात ठेवतोय तो.
नीट करलं नाही, नीट करलं ना मी. हे
हा एकदम छान.
तर मस्त तर पावडर काढलेली दुधात मी सकाळी देते आणि पहिले गुळाचं पाणी करते आणि मग दूध चपाती मिक्स करते, त्याच्यामध्ये थोडी पावडर टाकते आणि गुळाच्या पाण्यात टाकते दूध चपाती आणि थोडं लग असं एकदम
किटू सगळा अभ्यास करा आता.
पावडर
घट होते ते,
हा थांबा,
पावडर तर मला आवडत नाही.
एकदम असं पतलं पतलं.
तिला सांगायचंय का नाही का ते दुधाचा काला करते, त्याच्यात गुळ पावडर टाकते आणि ते पेस्ट त्याच्यामध्ये टाकते काजू बदामची.
<laughs>
हा बोला.
सांगायचं पहिले.
बरं, तर सकाळी त्याची रुटीन सांगते ना जेवणाची कशी असते तर.
हा हा, सांग सांग.
हा, तर सकाळी दूध चपाती रोजच नाही देत बरं, तर कटाळून जाईन ते लहान आहे दूध चपाती.
हा हा, तर ही रोज दूध चपाती नाही देत, कधी कधीच देते.
माझं काय दंड करत तुम्ही सांगा.
<laughs> नाही नाही, सांग ना तू.
पिल्लू अभ्यास नीट कर पिल्लू.
हा हा,
किटू आता मांडी घालून करा. किटू मांडी घाला.
चल अजून काय?
तर त्याला रोज कधी कधी मी खिचडी, मूग डाळीची खिचडी, मूग जास्त, कारण मूग चांगले असते ना, मूग डाळ खाल्ल्या लेकराला मग तर डाळीची खिचडी पण असते त्याला.
हा हा
शिरा तर बंदच केलेला आहे मी त्याला तुमच्यामुळं, तुम्हाला लय आवडतं शिरा, त्याच्यामुळे शिरा बंद.
हा हा
एखाद्या वेळेस आठवण आली त्या शिऱ्याची तर शिरा करते. आणि फिश मम्मी संध्याकाळी तर आमची नॉनव्हेज असते बरं,
अरे काय काय वनी अजय तू ये
हा हा, बोल.
तर सकाळी
कामावरती दाखव.
सकाळी रोज रोज दूध चपाती नाही देत, कधी कधी त्याला शिरा आता बंद करून ठेवलाय, मूग डाळाची खिचडी ती त्याला कधी कधी देते आणि फिश रोज असते आमच्याकडे, म्हणजे नाईटला.
काय कामावरती दाखव. आणि खाली पहिला, खाली कॅमेरा पहिलं गुगल.
वा फिश असते आमची.
अरे खाली कॅमेरा, खाली कॅमेरा.
एकदा दाखवा ना अभ्यासाचा त्याचा.
अभ्यास दाखला पुढचा.
ये बघ.
आता मला बोलते पिल्ला.
मी हा हिला बोलू दे
नाही
अरे मला सांगू दे, तुझ्यासारखं तोंड दुखत होतं
किटू.
नाही
हे हे दुखू राहिलं, हे हे आणि हे दुखतंय.
नाही, तू नको बोलू, तोंड दुखल तुझं पण.
बापरे.
हा बोल.
तर माहिती का ना, सकाळी त्याला डाळ खिचडी किंवा दूध चपाती, आणि मग ते लगेच ते झालं ना, आपण चहा पितो, नाश्ता करतो, पोहे नाही खात, मग त्याला पोहेची सवय नाही बरं, कारण ते मिरची पण घाबरतोय.
हा
पण त्याला तिखट जास्त खातो, बिर्याणी कशी खातो तो, त्याला कंटिन्यू बिर्याणी दिली ना तर बिर्याणी खातो ते किती पण तिखट असो मम्मीच्या हातची, मम्मी सारखाच झाला ते तिखट खाणार, अजिबात त्याला गोड आवडत नाही म्हणजे नाही.
हा, बिर्याणी खातो. हम्म
सेम माझ्यासारखे काही सवय त्याच्या, मी किती बघितलं आता हे करून, तर खरंच माझ्यासारखे सवय त्याच्या.
हम्म.
हा,
किट्टूला नाही का गोड नाही आवडत, तो बिर्याणी तिखट खातो आणि त्याला पोहे सुद्धा नाही आवडत, त्याच्यातल्या मिरच्या बघून तो घाबरतो.
पण मी नाही घाबरत मिरची बघून.
तू कस काय घाबरतो?
साबुदाणा पण खातोय तो, साबुदाणा.
साबुदाणा खातो?
हो मग
येस
येस.
साबुदाणा पण खातोय तो आता.
बर.
आता मग त्याला
पडला असतं गाईच.
हा
आता आपल्यासोबत जेवण केलेलं आहे त्यानं, मटकी बिटकी आणि मधामध्ये फळ बीळ
हा हा
गाई हे काय एवढं
मम्मी कट करून देते त्याला, ऍपल बिपल.
हा.
कळतं नाही.
पप्पाचं चालू असतंय, मम्मी चालू असतंय, म्हणजे आम्ही थोडं थोडं त्याला घास चालूच ठेवतो. नाही एकदा बंद केलं ते असं वाळून चाललंय. मग आता मस्त झालं थोडंसं काय की नाही, मधातले गेलता.
हम्म. हो, आता काय दिलं त्याला?
आता रोल लावून चपाती,
अच्छा, जा लवकर, तू टाइमपास न करू नाही तर तोंड दुखन इकडंच आणि चहा राहायचं बाजूला.
चपाती मस्त तूप लावलेली.
पहिले चहा बनव जा. किट्टू दादाला लागलं दरवाजा
पार्सल पप्पाचा.
नाही लय घाई आहे तुम्हाला पळायची,
आणि नाही का पार्सलवाला आला तर लगेच पळत पळत हे बाय हीच भिंत लागली.
हेच लागलं भित्त्याला, दिवसभर चालू असतंय नुसतं.
ये लवकर खोला तर काय आलं बघू दे. मॅडम काय काय मागवत राहते काय माहित.
अरे बाई, विशाल विशाल बोलले, मायरा थोडी बोलली ते.
ए बाई, अगं तू माझ्या अकाउंटवर मागितल्यावर मग विशालच बोलेल ना तो.
नाही नाही, मी विशालची मायरा म्हणून होते.
<laughs> विशालची मायरा याच्यात पण अमेझॉन फ्लिपकार्टला पण विशालची मायरा, बाप रे बाप. चल खोल, काय मागवलंय मला पण बघू दे.
अरे चपाती कुठे ठेवली पण मी? तुम्हाला काय वाटतं काय असणार, काय असणार?
मला नाही माहित काय. खोल खोलशील तेव्हा ना.
अरे
तू काय काय मागवते आता आपल्याला माहित नाही.
मला असं वाटतं याच्यामध्ये जीन्स आहे तुम्हाला मागवलेली.
मला मागवलेली?
यस.
बापरे, दाखव बरं.
चल पप्पासाठी आपण आता खोलू.
मला कोणती जीन्स मागवलेली?
ते खोल.
जर माझ्या पॅन्टी असेल तर. मी ना डान्स क्लाससाठी 2 पॅन्ट मागवलेले,
थांब ना, दाखव ना मला. माझ्यासाठी पॅन्ट आहे ना?
तुमच्यासाठी असली तर.
हा खोल.
खोल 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 खोल.
बघितली का?
कोणाला? मला मागवली?
मग जीन्स तुम्हाला मागवलेली मी, मला थोडी.
खोल दे पॅक मी बाहेर.
खोल बर.
हे अरे भारी आहे दे. दे मला दे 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 दाखव.
खरंच माझी आहे ही.
बघू शकता, घालून बघा नाही तर सेम तशीच आली, जशी मागवली तशी.
हा. अरे नाही का, हिने आता मला पॅन्ट मागवली, पण ती पॅन्ट नाही का लेडीज पॅन्ट निघाली. म्हणजे ती अमेझॉनवर नाही का मेन्स दाखवते, पण ती लेडीज आहे ऍक्च्युली. तू कुठे आहे रे तू?
हा वा
अरे तू इथे आहे. तुझ्या बुक तर इकडे आहे माझ्याकडे. हा किट्टू,
मी अपलोड
लपला होता का रे? अभ्यास सोडून दिला तू?
तसंच
हा, का बरं लपला होता?
मी दुसरी बुक आणतो थांबलेले त्याचे ABCD. काय काय काढलं खाली टाका.
काय काय काढला किट्टू दादा?
हे बघा हे बघा.
काय काय काढलाय तू? काय आहे ते? हे असं कोण काढतं किट्टू दादा? कोणती भाषा लिहिली आहे तू?
अबे कहना क्या चाहते हो?
अरे मैं कहना नहीं, मैं समझ क्या नहीं रहा हूँ. मैं समझ क्यों नहीं रहा हूँ तुम्हारी भाषा? आ?
चल गाइस ये हो गया.
<laughs> काय चल गाईस काय?
अरे लेट नहीं है बुक.
अरे यार शिट.
सीट व्हाइट मध्ये लेट.
किट्टू दादा इकडे रे, किट्टू दादा इकडे. आपण दोघं कॅमेऱ्यामध्ये कसे दिसतो बघू. ये रे.
चल बाली दिसते.
हा भारी दिसतोय. मी तुला कशा दिसतो?
तू पण बाली दिसते.
आणि तू?
मी पण बाली.
तू तर भारी नाही दिसत रे किट्टू.
मी कोण कटिंग करत देत नाही तू.
मी कटिंग नाही करत तुझी, मी तर कटिंग करून आलो बाबा. मला एक गोष्ट सांग किट्टू, तुला सगळ्यात आपल्या घरात सगळ्यात भारी कोण दिसतं किट्टू?
मी अरे काय हे काय पप्पा.
आणि तू?
मी चांगला.
तू चांगला दिसतो. ही लडकी चुडेल दिसती, कोण आहे ही?
मी हिला हिला बिघडून. अरे पेन खराब झाला.
बघितला?
चालत का नाही?
तुला बोललो ना शॉपनर आण जा.
सापला तुला घालायचे.
माझ्याकडेच आहे, चल आपण शॉपनर करू.
बोलतीये ते त्या बॉक्स मध्ये भरलं काय चला.
हा
अरे हिला
का बरं मिटवलं तू तिला?
मिटू ना चुलाले ती
चुडेल नाही ती.
काय
कोणी ड्रॉइंग काढली होती ती? तू काढली होती? तुला एवढं भारी ड्रॉइंग इथं. चल हे लिहून दाखव, चल इथं हे लिहून दाखव, चल हे लिहिता येतं?
हे येते येतो आला. हा बुक दे माझा.
हा बुक देतो.
गाईतला दाखव घालवे.
हा
खाई बुक आहे बुक हे हे
दाखव ए.
झाले.
ए.
एच खाल्ला मी, एच.
एच काढला ना, मग ए काढ ना, ए.
ए.
हा, ए काढ. एच काढला मी.
टी. टी.
हे ए.
टी.
काय?
हे नाही घालता येत.
मग काय आहे?
खायचं नाही तसंच घालते.
<laughs> तुला अजून ए काढता नाहीत लाडू? ए काढ, चल बॉल काढ.
बीच बीच घालते तर.
हा, मग बी काढ, चल बी काढता येतात. किट्टूच्या ब्लॉग मध्ये नाही का आम्हाला मेम्स टाकायची गरज नाही, कारण की किट्टूला सगळे मेम्स येतात. किट्टू दादा, मेम्स बोलून दाखव, चल.
अबे कहना क्या चाहते हो? रुको जरा, सबर करो.
अजून?
जल्दी बोल भाई, कर पल्ले निकल.
<laughs> अजून कांतारासारखं ओरडून दाखव.
अजून काय सांग?
वू! हे कोण ओरडतं?
कांदा बोलता.
कांतारा तू पिक्चर बघितला?
येस.
तुला सगळं समजलं का पिक्चर?
हा.
हा, छान होता.
एखादा पावडर लावला होता.
कसा ओरडतो तो?
आ! <laughs>
किट्टू दादाला सगळे मेम्स येतात.
काय चकली घालून टाकू?
हा?
चकली घालून टाकू.
चकली?
हा.
चकली आपण खाल्लो ना दिवाळीची चकली संपल्या किट्टू आता आपले. आपण चकल्याच नव्हतं बनवलं वाटतं. शंकरपाळ्या तुला आवडल्या का मम्मीनी बनवलेल्या त्या?
नो, मी नाही खात.
शंकरपाळ्या नाही खात?
नाही.
मग हे आवडलं का तुला करंजी?
कलंजी आवडली.
आणि चिवडा?
चिवडा पण आवडला.
हा का?
गुलाबजामुन पण खूप भारी होते.
गुलाबजामुन बनवायचे आहेत किट्टू, आता आपले संपले गुलाबजामुन.
काय केलं चकली?
हा, किट्टू दादाने चकली काढली.
अजून लॉकेट.
दादाचा मम्मी. आता किट्टू दादा, ए किट्टू, तू आता सगळ्यात जास्त प्यार कोणाला करतो?
पप्पा, मम्मी.
<laughs> हे बघा, आताच आताच काय बोलला होता तू? पप्पाला ना? आणि मम्मी तुला कशी दिसती?
बेकार.
बेकार. हा, ह्यो पहिले पण बेकारच बोलला होता.
<laughs> बेकार.
आता माझ्याकडे येऊच नको.
बेकार बेकार बेकार.
आता मी पप्पालाच प्याल करते. बापरे.
कशी दिसती मग सांग लवकर.
भारी आणि बेकार. केस बेकार.
भारी आहे.
बेकार बेकार नाही, बेकार नाही दिसत.
अरे क्या केस बेकार दिसते ना.
हा.
केसा केस रिपेअर केलेले की तुला लय मोठा खर्च झालेला आहे त्याच्यात. केसाला काही नको बोलू.
टकला होऊ लागला मी.
तू टकला होऊ, चल मी तुला उद्या टकला करतो.
टकला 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 तो करून. ए गाईज, मी चालत झालेले. मी किट्टू बोलते अगं सलच्या काय हाल झाला ए डोळ.
शर्टचा काय हाल केला तू?
छी.
बापरे, शर्टचा काय हाल केला किट्टू?
से तर नाही, मिट्टी लागली डोक्यावर.
ते शर्टचं जाऊ दे, आपण चेहऱ्याचा काय हाल केलाय?
हा, मीठ.
कॅमेऱ्यात बघशील पण बेडच्या खाली पडन पोरग.
हा, नाही नाही, खाली उतरून किट्टू.
अरे हलते हलते.
हलते हलते थांब. हा.
गाईज, मी हॅलो गाईज, मी किट्टू बोलते.
मी कॅमेरा खाली पाडलं, मी दिसतोय.
दिसतो दिसतो, मला पण दिसतोय तू. हे बघा किट्टू दादा, मी दिसतोय का तुम्हाला? आणि मम्मी पण दिसती ना?
हॅलो गाईज, आज किट्टूच ब्लॉग चालू करतोय.
हॅलो गाईज, किट्टू दादाच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
आम्ही मस्ती करतो त्याच्यामुळे त्याच्या जवळ त्याला आज ब्लॉग.
मस्ती नाही तर तुम्ही मस्ती खेळत नाही.
हा किट्टू दादा आता इकडून बोलणार आहे, या साईडने बोलणार आहे. किट्टू दादा इकडून बोलणार आहे. हे बघा, हे बघा, हे किट्टू दादा, किट्टू दादा पकड.
खेळते तू, अजून छोटी आहे.
हे बघा स्वतः किट्टू दादा पकडून ब्लॉग शूट करतो आता. हे बघा किती हुशार झाला.
मग हॅलो गाईज, मम्मी छोटी आहे, खेळती आहे.
काय खेळते मम्मी?
लुडो.
हा लुडो.
अरे कॅमेरा आले टेले होते,
हा कॅमेरा हलतोय ना, थांब. इथं एक पकड, इथं एक, इकडे हात पकड एक.
आले टेले होते काय?
हा आता नाही हलणार बघ. हॅलो गाईज.
हॅलो गाईज, मी KITTU Kharat बोलते.
त्याच्यामुळे म्हणते मी पोटभर जेवण करत जाय, ताकद आली स्टँड नाही आणणार तुझ्याकडे.
हॅलो गाईज, गाईज मम्मी कळते काय हे बोलते, मग तू छोटी आहे, खेळणार नाही.
हा मम्मी छोटी आहे अजून, मोठी कधी होणार आहे?
बोला रे 2 दिवसांनी.
2 दिवसाने.
दर तू बघ.
थांब आता मी तुला छोटा करून देतो. आता गाईज मी किट्टू दादाला छोटा कॅमेरा करून दिलेला आहे, आता हिलणार नाही बिलकुल पण. बघितला बघला आता किट्टू दादाला बघा किती.
लुक झाला बोल,
लोक बोल, तूच बोल.
कशान बोल.
करसान खासान पिसान.
गाईज काय खासान?
आपण दोघं, आपण दोघे, या आपण दोघं. हा चल, खासान पिसान काय करसान?
गाईज खासान मैं खा मम्मीचा फोन खासान.
नाही खासान बोल ना.
हॅलो गाईज, मम्मी पण आहे. लुक झाला, सबर करो. हे मेम से गाईज
नहीं नहीं, रुक जाओ, कल सुबह पनवेल निकलना है.
भाई मिट्टी खेलने जाए जा रहे.
मिट्टी खेलने? तू मिट्टी खेलते?
गाईज खासन पिसन, खासन पिसन, मम्मीच्या तोंड खासान.
अरे खाली पडशील. बापरे, खासान पिसान
मी दूध चपाती खासान,
नाही खासान,
मी दूध चपाती खासान. किट्टू दादा मला पण दाखव.
नाही खासान,
इथं इथं फिर ना, असं फिर ना. किट्टू दादा मी दूध चपाती खासान, मी दूध चपाती खासान.
नाही खासान, नाही खासान, नाही खासान.
मग तू काय खासान?
मी मम्मीचे तोंड खासान, खासान, मम्मीचे तोंड खासान.
नाही मला ते
तू काय बोलसान? अरे असं पकड नीट, लांब पकड.
मी कोल्ड्रिंक खासान, मी कोल्ड्रिंक खासान, मी कोल्ड्रिंक खासान, मी बटन खासान.
हा पकड.
गाईज मटन नाही, मटन पाईट पीस आणा खासान पाईट.
बटन बटन बटन.
छी
तू मम्मीला गबार चिडवतो रे किट्टू दादा.
लुक झाला, गगल करो.
कगल कबर रे.
तुझ्या दादा तुझी पहिलीच भाषा कळत नाही, आता तर कशीच कळणार.
जल्दी बोल,
किट्टू दादा, किट्टू दादाची भाषा नाही का पहिले समजत नाही.
जल्दी बोल भाई का तस्वीर बाबा जाके बटन खाने.
जाय वो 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 वो.
गाईज गाईज, सगळ्यांकडे तुमच्याकडे अशी पैसे आहे, कमेंट मध्ये जरूर म्हटाल.
काय कमेंट मध्ये काय?
जरूर
ए, जरूर नाही बोलायचं.
कमेंट मध्ये
कमेंट मध्ये तुमच्याकडे पैसे असेल तर सांगा असं बोल. जरूर बताना नाही.
किट्टू दादा कमेंट मध्ये सांग सांग.
कमेंट मध्ये सांग सांग. माझ्याकडे कलर हाईट आली नाहीये.
<laughs> दे टाळी. ये अरे टाळी दे, टाळी दे, टाळी.
गाईज, खासा बेसन किती ते खासा.
हा. ये आता आता
अशी पैसे आहे, कमेंट करून सांगा.
बापरे, याच्याकडे तुझ्याकडे काय सगळं?
सांग, सांग. आणि तुझ्या त्यांच्याकडे तर सगळे पेन, पेन्सिल, वही, बुक बिक सगळे, पण ते अभ्यास पण करतात.
मोठे गाईज.
मोठे आहेत ते. तुला कसं काय माहित मोठे आहेत?
मला कळतच नाही, ते मम्मीने सांगलं. बोल बा खासान.
खासान.
शेलता खासान किट्टूचा.
शर्ट खासान किट्टूचा.
आत्ता
बोलतो?
के किट्टू दादा?
आई मम्मीचे तोंड खासान.
किट्टू दादा, तू नाना कडले आले का?
पप्पाच्या तोंडाने नाव न खाल्ली.
ही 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 हा. ही ही हा.
अजून powder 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 cocoa.
Powder.
बापरे, कोकोला चिडवणं झालंय. कोको असता तुला असे केस धरून खाली पडला असतं. असं असं का बोलतो रे?
मम्मी टकली, मम्मी टकली.
अरे का बरं बोलतो रे मम्मीला टकली?
पप्पा टकला, पप्पा टकला, मी टकला, मी टकला.
स्वतःला टकला म्हणतोय.
गाय टकले, गाय टकले.
ए, गाईला टकली नाही बोलायची. आपली आपली फॅमिली आहे ना, युट्यूब फॅमिली.
थोडी बोलू लगेच पॅराशूट. पप्पा बघल, मी पॅराशूटला तर त्यावेळी करतो.
खूप चकळलेला आहे आणि किट्टू दादा ब्लॉग एंड करतोय आता. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर
आता पप्पा लॉक बंद करा.
<laughs> आजचा ब्लॉग आवडला असेल तर पप्पा ब्लॉग बंद करा म्हणतोय. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर
अरे मामा, बंद करा.
आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर किट्टूच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.